जय जिजाऊ. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ असलेल्या वाघ्या कुत्राच्या संबंधीने मी आज राष्ट्रसेवा समूहाची भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. नुकतंच कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले की रायगडावर असलेला वाघ्याचा तथाकथित वाघ्या नावाचा कुत्रा, त्याचा पुतळा त्या ठिकाणी आहे, तो काढून टाकला जावा. व तेवढंच नाही तर त्यांनी दिल्ली येथील जे आर्काईव्हचा विभाग आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. रितसर त्यांनी मागणी केलेली आहे की हा पुतळा तात्काळ काढला जावा. हा पुतळा तात्काळ काढला जावा ही मागणी आत्ताची नाही, ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून सातत्यपूर्ण सुरू आहे. मी मुद्दाम या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगेल की दोन हजार बारा बारा सा साली आपण वाघ्या कुत्र्याच्या सं संबंधाने एक पुस्तिका छापली होती. त्यावेळेसची गरज बघून लोकांना या शंका कुशंका होत्या, त्या बाबतीमध्ये आपण एक काही चोवीस पानांची पुस्तिका त्यावेळेस आपण ही पुस्तिका छापली होती व अशी पुस्तिके सगळीकडे आपण वाटले वाटप केल्या होत्या. दोन हजार बारापासून ह्या विषयामध्ये आपण अनेक चळवळीतल्या इतर संघटना ज्या आहेत त्यांच्यासोबत राष्ट्रसेवा समूह देखील ह्या संपूर्ण विषयामध्ये सहभागी होता. आपला पहिल्यापासून या कुत्र्याच्या समाधीला पहिल्यापासून विरोधच आहे. हा पुतळा पूर्णपणे अनैतिहासिक आहे, याला कोणताही समकालीन पुरावा अजिबात नाही. कुत्र्याला विनाकारण विरोध करण्याचा आमचा हेतू अजिबात नाही, पण तो ज्या ठिकाणी त्याला प्रस्थापित करण्यात आलेला आहे त्याखाली सोयराबाईंची समाधी असावी अशा प्रकारचा सगळ्यांचा कयास आहे, तर्क तसे आहेत, तशा प्रकारचे पुरावे मिळून येत आहेत. त्यामुळे जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्यासाठीच त्यांच्या समाधीपेक्षाही हा कुत्र्याचा काही संबंध असलेला पुतळा त्या ठिकाणी उंच उभा करण्यात आलेला आहे. यामागे पूर्णपणे शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचंच षडयंत्र आहे, यात अजिबात शंका नाही. यात कोणत्याही प्रकारे कोणत्याही जातीला दोष देण्याचा व त्यांचा द्वेष करण्याचा कोणताही हेतू नाही. इतिहासामध्ये जे खरं आहे ते स्वीकारलं पाहिजे आणि जे खोटं आहे ते नाकारलं पाहिजे. मग ती व्यक्ती, जात, धर्म हा कोणताही विषय त्यामध्ये महत्त्वाचा ठरत नाही. महाराजांच्या एकूण चरित्रामध्ये, त्यांच्या संपूर्ण जीवनमानामध्ये त्यांच्याकडे कुत्री असणार नाहीत असं अजिबात नाही. कुत्री तुमच्याकडे आजही आहेत, त्या काळात देखील कुत्री होती, त्यामुळे कुत्री असू शकत नाही हा आमचा म्हणणं अजिबात नाही.
जे काही यादवाडच्या भागातील जे शिल्प दाखवलं जातं आहे त्या ठिकाणी खाली पाय पायापाशी कुत्र्याचं चित्र दाखवलं जातं आहे आणि त्याच्या त्याची शेपूट ओढून ते सगळे सांगतायत की महाराजांचा हाच तो कुत्रा आहे जो कुत्रा महाराजांच्या सोबत दक्षिणेच्या मोहिमेवर गेला होता. हे सगळं बिनबुडाचं आहे, तर्कावरती पुराव्यावरती हे टिकत नाही. महाराजांची मोहीम शहात्तर सत्याहत्तर साली दक्षिण दिग दक्षिण दिग्विजय दक्षिण दिग्विजय सुरू झाला होता. त्या मोहिमेमध्ये हा कुत्रा जर सोबत असता तर अत्यंत या दोन वर्षाच्या महत्त्वाच्या मोहिमेमध्ये सोबत असलेल्या कुत्र्याचा उल्लेख तत्कालीन समकालीन काळपत्रामध्ये पत्रामध्ये आला असता, पण कुठेही तो उल्लेख नाही. त्या ठिकाणच्या सावित्रीबाईंनी जे महाराजांच्या स्मरणार्थ त्यांच्याविषयी आदर म्हणून जे शिल्प गावागावात कोरून घेतली त्या शिल्पामध्ये त्यांना जे हवं आहे ते त्यांनी कोरून घेतलं. तो कुत्राच आहे याची देखील खात्री नाही. तो कुत्रा सदृश प्राणी असावा असे उल्लेख सगळीकडे आढळतात. तो कुत्राच असेल असंही नाही. जरी कुत्रा पकडलं तर तो कुत्रा हाच आहे हे सांगता येणार नाही, याला कोणताही पुरावा नाही. आणि तसंही कुत्र्याचं जीवन हे वीस वर्षापेक्षा जास्त असंच नाही. मग तो कुत्रा नेमकं कधी गेला महाराजांसोबत आणि तोच कुत्रा आहे याला काही पुरावा नाही. हे सगळं तकलादू आहे, हे पुराव्याच्या कसोटीवर टिकणारं अजिबात नाही. परंतु यामुळे होतंय का, यामुळे शंभर टक्के शिवाजी महाराजांच्या त्या ठिकाणच्या समाधीची विटंबना होऊन त्या ठिकाणी त्याचा अपमान होतोय. काही लोकांना असं वाटतंय की छत्रपती संभाजी महाराजांनी जाणीवपूर्वक हा विषय आत्ताच घेतला आहे. एकतीस मेला अहिल्याबाई होळकरांची जयंतीचं त्रि त्रिशतकोत्तर वर्ष आहे, असं अजिबात नाही. अरे आपल्याला सगळ्यांना जरा लाज वाटली पाहिजे. होळकरांचं आणि भोसलेकरांची सोयरीक होती आहे, त्यांची होळकरांची आणि भोसल्यांची सोयरिका झालेल्या आहेत, एकमेकांचे विवाह संबंध आलेले आहेत, एकमेकांना ते प्रचंड मानतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जे केळुसकरांनी लिहिलं होतं त्याचं इंग्रजीत भाषांतर करून तुकोजी होळकरांनी सगळीकडे वा डिस्ट्रीब्यूट केलं होतं. महाराजांचा जो जगातला पहिला पुतळा पुण्यात झाला त्याला देखील मदत केली होती. शिवरायांच्याबद्दल प्रचंड आदर तुकोजी होळकरांच्या संपूर्ण फॅमिलीला होता. त्यामुळे होळकरांच्याबद्दल अशी कोणती भावना मनात ठेवून जाणीवपूर्वक सं कोल्हापूरचे संभाजी महाराज काही करत असतील या बाबतीत शंका घेणे म्हणजे महामूर्खपणाचं आहे. विनाकारण ओढून ताडून आपल्या जातीवर घेऊन घेऊन येत असेल तर ते अजिबात योग्य नाही. यात कोणताही जातीवाद नाही. विनाकारण त्या जातीचा रंग देऊ नये. विनाकारण कुत्रा म्हणजे आमच्या जातीचा अशा प्रकारचे लेबल स्वतःहून लावून घेऊन विनाकारण त्याच्याविषयी होणार टीका करून घेऊन काही तथाकथित लोकांनी आपला समाज बदनाम होऊ देऊ नये ही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. यामध्ये विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा, अपमान करण्याचा हेतू कुणाचाही नाही. कुत्रा हा प्राणीविशिष्ट जातीचा, धर्माचा नाही. तो सगळेजण पाळतात, सगळ्यांसाठी तो इनामदार असतो, सगळ्यांसाठी तो प्रिय आहे. त्याच्या अनेक कहाण्या, सरस कहाण्या ऐकायला मिळतात, परंतु हे मात्र आपण मान्य केले पाहिजे. कुत्र्यांच्या जशा कहाण्या आहेत की तो इनाम इमानदार असतो, तो संकटकाळी लोकांना धावून जातो, धनी जर मरून पडला त्याच्या ब बसून राहतो. हे अनेक कहाणी आहेत. ते चित्रपट निघाले, त्याच्यावर गाणी निघाली, परंतु असं कधीच होऊ शकत नाही की जळत्या चितेवर जाऊन त्यांनी उडी मारली आणि महाराजांच्या चितेसोबत जळून गेला. अशा प्रकारचे कोणतीही घटना झालेली नाही. अशा प्रकारची घटना पूर्वी कधी झाली नव्हती. अशा प्रकारची घटना इथून पुढे कधी होणार नाही. हा एक मनुष्य प्राणी एक नियम आहे. कोणत्याही माणसाला जाळाचे चटके बसतात, तो खडबडून जागा होतो व त्या जाळापासून दूर जातो. पूर्वीच्या काळी सती ज्यावेळेस महिला जायच्या त्या आत था आगीमध्ये थांबत नव्हत्या, म्हणून त्यांना बाहेर ढोसलायचं आणि त्या आतमध्ये उभ्या करायच्या. त्या सुद्धा चटका लागला की बाहेर पडायचा प्रयत्न करायच्या. इतर कुत्रे आहेत, याला तुम्ही थोडीशी आगपेटी लावून पहा, हा कुत्रा आगीला घाबरून लांब पळून जाईल. त्यामुळे निसर्ग नियम आहे, त्या त्याच्या इमानदारीचा चेक करण्याचा तो विषय नाही आहे. तर असं कधी होत नाही, असं कधी झालेलं नाही. त्यामुळे काल्पनिक कथा ही काही कामाची नाही, ती बिनबुडाची आहे. ही काल्पनिक कथा राम गणेश गडकरींचे जे राजसन्यास नावाचं नाटक ज्या एकोणीसशे दहाच्या पंधराच्या आसपास येऊन गेलं, त्या राजसन्यास नाटकामधला हा एक उतारा आहे पहिल्या पानावरचा. त्यांनी त्यामध्ये ह्या कुत्र्याचं नामकरण केले वाघ्या कुत्रा असं मुद्दाम लिहून त्यांनी त्या ठिकाणी तो त्याची संपूर्ण ती माहिती रायगडच्या ज्या कुत्र्याच्या पुतळ्याच्या खाली लिहिली गेलेली आहे. राजसन्यास नावाच्या फालतू, अगदी फालतू या नाटकामधनं शिवरायांची, संभाजी महाराजांची प्रचंड बदनामी ह्या राजसन्यास नाटकामध्ये झालेली आहे. त्या बदनामी असलेल्या नाटकामधनं तुम्ही जर फक्त कुत्राचं कथा घेणार असाल तर त्याचा अर्थ दुसरा असा होतो की त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची त्या गडकऱ्यांनी केलेली बदनामी तुम्हाला मान्य आहे. तुम्ही जर गडकऱ्यांचा पुतळा स्वीकारणार असाल तर गडकऱ्यांनी केलेली शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी देखील तुम्हाला स्वीकारावी लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही. मी थोडंसं एक त्यांचा प्यारा जो आहे राजसन्यासचा तुम्हाला वाचून दाखवतो. ही जी पुस्तकं मी प्रकाशित केली होती, मी स्वयं लिखलेली लिहिलेली, त्या पुस्तकात मी त्यावेळेस राजसन्यासचा काही मजकूर त्यामुळे टाईप केला होता. हा मजकूर जो आहे तो माझा नाही आहे, हा मजकूर संपूर्णतः राम गणेश गडकरीचा आहे. त्या नीच माणसाने त्याच्या जाणीवपूर्वक त्याच्या मनात जी वाईट भावना होती, द्वेष भावना होती, ती या राजसन्यास संन्यासच्या माध्यमातून लिहून काढली. तिथंच त्या कुत्र्याचा उगम झाला. त्यामुळे त्याला पुष्टी करणारे लिखाण त्या काळामध्ये आसपास गोपटे वगैरे अशा लेखकांनी करून ठेवलं. केळकरनी त्यावरती कळस चढवला आणि ती समाधी करून घेतली. तर तो राजसन्यासचा उतारा काय आहे, गडकरी काय म्हणतोय ते पहा, मग तुम्हाला कळेल की आज सुद्धा ते लोक कसे बोलतात. जो प्रशांत कोरटकरने आता जी सगळी पोटातली आग बाहेर काढली आणि पोटाला द्वेष बाहेर काढला आणि जो वोकला सगळी गरळ, ती गरळ पूर्वीपासून चालू आहे, ते नीट समजून घ्या. साधारण एकोणीसशे दहा त्या पंधराच्या आसपासचा हे सारा सन्यास नाटक होतं. त्यात गडकरी काय म्हणतोय, अरे शिवाजी राजे, शिवाजी म्हणजे मूठ दाबल्या हाती साडेतीन हात उंचीचा, नाकी डोळं नीटसं, काळ गेल्या रंगाचा, राखडलेल्या अंगाचा, हर हुनुरी हर हुन्नरी ढंगाचा, लिहिणे पुसणं बेताचं, गुडघ्यात आंबळ आदू असा एक इसम होऊन गेला. त्याचे काय बरे मातब्बरी सांगतोस एवढी.
म्हणे हिंदू पद पातशाही उठवली. काय रे, मोगलाई मोडली आणि मराठेशाही झाली म्हणून म्हणून काय इकडची दुनिया तिकडे आली वाटते? शिवाजीच्या राज्यात लिंबोनीला आंब्या लागले का शेळीनं आपले पोर वाघाच्या नेट्याला दिली का कंसातनं माणसं उपजली? अरे केले काय तुझ्या शिवाजीने असे? मोगलाईत हुकमती केसांची टोळी धाडेखाली लोंबत होती, ती मराठीशाहीत कवटीवर चढली, एवढाच लाभ. शिवाजी नशिबाचा माणूस म्हणून नाव झाले इतकेच. त्यातून तुला खरे सांगू, अरे खरा मोठेपणा अशा आरडाओरडीवर नसतो. शिवाजीची खरी लायकी चार चौघात पुढे कळणारच आहे. त्या माणसात काही जीव नाही रे. ही वाक्य आहेत राज संन्यास नाटकातला एक प्यारा आहे. असा संभाजी महाराजांच्या बाबतीमधले असे अनेक प्यारे त्यामध्ये आहेत. अरे हे आत्ताचं काळ जर असतं तर मी सांगण्याची गरज नाही, कुणीही उठून जाऊन त्या गडकरीत थोबाड फोडला असतं. हेच लिखाण आणि हेच बोल काल परवा प्रशांत कोरटकराच्या माध्यमातनं त्याच्या पोटात जे होतं ते ओटात आलं, हे पुन्हा पुन्हा बोलले जात आहेत. ह्या नाटकामध्ये वाघ्या कुत्र्याचा संबंध येतो, त्याच्या आधीमध्ये कुठंच नाही. ज्यांना वाघ्या कुत्र्याचा खूप पुळका आहे ना त्यांना माझा विचार नाही, तुम्हाला शिवाजी महाराजांचं हे जे लिखाण केलंय अपमानास्पद, तुम्हाला मान्य आहे का मूर्खांनो? अशा कोणत्याही प्रकारे कुत्र्याच्या विषयी विनाकारण अस्मिता जोडून जातीवर ओढून घेऊन विनाकारण विरोध करणे योग्य नाही. महाराजांचं म्हणणं असं आहे, नीट लक्षात घ्या. त्यामुळे कारण असं आहे, कोणत्याही एखाद्या वास्तूला शंभर वर्षापेक्षा जास्त काळ होऊन गेला तर पुरातत्व खात्याच्या विभागानुसार त्याला ऐतिहासिक वास्तू म्हणून संरक्षण दिले जातं. हा एकोणीसशे छत्तीसचा जर पुतळा असेल तर काही वर्षात त्याला शंभर वर्ष पूर्ण व्हायच्या आत तो नाही काढला, नंतर तुमची इच्छा झाली तरी काढता येणार नाही. यासाठी तो हट्ट असेल. मग विनाकारण त्याला काहीतरी अहिल्याबाई दे होळकरांचा संदर्भ जोडू नका, त्या खूप मोठ्या महान माता होऊन गेल्यात. होळकरांचं भोसल्यांचं खूप सख्य होतं, होळकरांचं शिवाजी महाराजांचं प्रचंड प्रेम आदर होता, ते सांगायला लावू नये कारण ते त्यांचं सर्वश्रुत आहे. त्यामुळे विनाकारण ओढून ताडून कोणी हे संदर्भ जोडू नये. शंभर वर्ष पूर्ण होऊन गेली तर हा पुतळा काढणं अवघड आहे. यासाठी हा पुतळा या काही दिवसांमध्ये निघणं गरजेचं आहे, यासाठी हा अट्टहास आहे. पुतळ्याचा संदर्भ जर खरा मिळाला असता, शिवरायांच्या काळात जर पुतळ्याचं खरंच त्या ठिकाणी काही मोलाचं योगदान असतं, कुत्र्याचं काही योगदान असतं, तर कुत्र्याविषयी आपल्या कुणाशी दुश्मनी असण्याचे कारण नाही. आज सुद्धा आपल्या सगळ्यांच्या घरोघरी इथे कुत्रे असतात. कुत्र्याविषयी आपल्या मनाची भावना काही चुकीची असू, असू शकत नाही. कुत्रा ज्या पद्धतीने जाणीवपूर्वक उभा केला गेलाय त्याच्या मागची भावना लक्षात घ्या.
शिवाजी महाराजांची समाधी सर्वात पहिल्यांदा महात्मा फुलेंनी शोधली, नंतर जेम्स डगलस येऊन गेले, टेम्पल येऊन गेले, अजून दोन तीन अधिकारी येऊन गेले. त्यांच्या सगळ्यांच्या वर्णनामध्ये, त्यांच्या सगळ्यांच्या स्केचेस आणि नकाशामध्ये कुठेही कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख नाही, कुत्र्याचा उल्लेख येत नाही. कुत्र्याचा उल्लेख खूप अलीकडच्या काळातला, एकोणीसशे पंधरापासून तो उल्लेख सुरू झाला. एकोणीसशे पंचवीसला समाधी पूर्ण झाली महाराजांची. समाधी पूर्ण होऊन सुद्धा पैसे शिल्लक होते किंवा हे पैसे माणसं मागत होते, पैशाचं करायचं काय म्हणून त्या काळामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद शिगेला पोहोचला होता. टिळकांचा एक गट, शाहू महाराजांचा एक गट त्यावेळेस कार्यरत होता. टिळकांचा नुकत्याच नुकताच मृत्यू होऊन गेल्यानंतर नचिकेतकरांनी हे काम पूर्ण केलं कुत्र्याच्या समाधीचं. आणि जाणीवपूर्वक चाललेल्या संपूर्ण या ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाचा राग सगळ्या संशोधकांच्या म्हणण्यानुसार राग त्यांनी तो रायगडच्या त्या ठिकाणच्या कुत्रा समा कुत्र्याची समाधी बनवण्याला घा घातला व त्याला संदर्भ इकडे तिकडे नकली उभे करायला सुरुवात केली. त्याला साथ दिली राजसन्यास नाटकांनी, त्याला साथ दिली त्या गोगटे नावाच्या लेखकांनी. अशा प्रकारचं त्या ठिकाणी पुराव्यांची सुद्धा प्रेरणी त्यांना समांतर लोकांनी करून ठेवली व त्या माध्यमातून कुठेही शिवचरित्रामध्ये समकालीन कागदपत्रामध्ये या कुत्र्याचा कुठेही उल्लेख नसताना जाणीवपूर्वक आमच्या ज्या ठिकाणी आदराचं स्थान आहे, ज्या ठिकाणी आमचा माथा आम्ही टेकवतो, आदराने टेकवतो, तिथं आमचं सर्व विश्व त्या ठिकाणी सामावलेलं आहे, अशा समाधीवर जाणीवपूर्वक त्याच्या मागच्या बाजूला कुत्र्याचा पुतळा उभा करण्यामागं खूप वेगळं षडयंत्र आहे, हे समजून घ्या. कुत्रा काढल्यामुळे कुणाच्याच भावना दुखण्याची गरज नाही. कुत्र्याचे कोणी जाती बांधव असतील तर ते दुखवतील. कुत्र्याचे जाती बांधव जे खरेच आहेत ते काय तुम्हाला चावायला भुंकायला येणार नाहीत. मग कुत्र्याचे दुसरे जाती बांधव कोण आहेत? त्यामुळे कुत्र्याविषयी जास्त पुळका आणण्यापेक्षा ज्या माणसाने जगामध्ये सगळ्यात मोठं प्रेरणादायी कार्य केलं तो शिवाजी राजा यांच्याविषयी आदर ठेवून त्यांच्या जर समाधीचा अपमान होत असेल तर अशा कुत्र्यांच्या ज्यांचा काही संबंध नाही म्हणून अशा प्रकारच्या समाध्या तात्काळ काढणं गरजेचं आहे, कारण टेक्निकली पुढच्या काळात ते काढता येऊ शकत नाही. हा त्याच्यामध्ये सोपा अर्थ आहे. म्हणून माझ्या सगळ्या प्रकारच्या जाती बांधवांना, सर्व इतर अनुयायांना, शिवभक्तांना, तुम्ही पुरोगामी असा किंवा तुम्ही सनातनी विचारांचे असा, तुमचे विचार तुम्हाला अबाधित आहेत, परंतु शिवाजी महाराजांची बदनामी जर होत असेल तर त्याला विनाकारण तुम्ही गालबोट लाव न लावता, विरोध न करता ती समाधी काढू दिली पाहिजे. आता काही लोक जाणीवपूर्वक विरोधाला विरोध म्हणून त्या समाधीचं समर्थन करू लागले आहेत, त्यांची नावं मला या ठिकाणी घ्यायची नाही आहेत. त्यांना सांगणं आहे, तुमचा विनाकारण राजकीय किंवा तुमचा सामाजिक किंवा तुमचं स्वतःचं नेतृत्व भरून काढण्यासाठी तुम्हाला कोणतरी प्रसिद्धी देते म्हणून त्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक शंभर शिवाजी महाराजांची बदनामी कुत्र्याच्या माध्यमातून करू नका. हे आता इथून पुढच्या काळामध्ये खरे शिवभक्त, खरे शिव अनुयायी, खरे शिवचरित्रकार, अभ्यासक, शिवभक्त हे सहन करणार नाहीत. अत्यंत कायदेशीररित्या याचं का याचा संपूर्ण पाठपुरावा कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज करत आहेत, त्यांना करू द्यावा. त्यांच्या सर्वांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं. या ठिकाणी हा पुतळा पहिल्यांदाच कोणत्याही प्रकारचं विरोधातलं आंदोलन न होता काढला जावा अशी आमच्या समस्त शिवछत्रपती प्रेमींची आमची मागणी आहे. शिवाजी महाराजांच्या बदनामी आता इथनं पुढे बंद करा. अशा प्रकारे कोणी कोरडकर, कोणी सोलापूरकर, कोणी अन्य माणसं शिवाजी महाराजांची बदनामी करणार असतील तर अशा लोकांना पुढच्या काळामध्ये या बारा मावळातले स्वराज्याचे शिलेदार सोडणार नाहीत. चुकीचा इतिहास असेल तर त्याला आम्ही खोडून नक्कीच काढू. त्या ठिकाणी कोणती जात, धर्म, आडनाव पाहिलं जाणार नाही. चूक त्याला चूक म्हटलं जाईल. या ठिकाणी सर्व शिवभक्तांना विनंती आहे, अतिशय चांगलं काम महाराजांनी हातात घेतले, त्याला सपोर्ट करूयात. विनाकारण काल्पनिक असलेल्या कुत्र्याच्या सोबत संबंध जोडून त्याला समर्थन करू नये. आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी तथाकथित वाघ्या कुत्रा जो रायगडवरती आहे ती समाधी काढून टाकायला सगळ्यांनी समर्थन करावं, हीच तुम्हाला कळकळीची विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.